नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीकर हे शहराचे कान आणि डोळे आहेत. त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना काय हवं, काय नको यासाठी त्यांनी बोलायचं आणि आम्ही ऐकायचं. त्यांच्याकडून प्राप्त सूचना एकत्रित करून भविष्यातील चांगल्या सांगलीसाठी हा उपक्रम हाती घेतल्याचं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी घेतलंय. इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स असोसिएशनच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या संवाद सांगलीसाठी या उपक्रमात नागरिकांशी संवाद साधताना पृथ्वीराज पाटील बोलत होते. यावेळी DP Taywade, Ravindra Khilare, Jayraj Sagare, Pramod Parekh, Suresh Keripale, DB Shinde, Shailesh.